नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील नाणे रेल्वे गेट रेल्वे येणार असल्याने गेटमॅननी गेट फाकट बंद केलं आणि फाकट बंद करत असताना या ठिकाणी अनेक दुचाकीस्वार अडकले गेले. यामधल्या एका दुचाकीस्वाराला लोकलचा धक्का लागला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण या गेटमुळे नागरिक वारंवार तरसले जातात. दर 10 मिनिटाला हे गेट बंद होतं. 4-5 गाड्या या ठिकाणी गेल्यानंतर गेट उघडलं जातं. रुग्णवाहिकामध्ये जर रुग्ण असेल तर त्या रुग्णाचा या ठिकाणी बळी जाईल. पण गेटमॅनची ही जी गडबड आहे आणि नागरिकांनी पण गेट बंद झाल्यानंतर गेटमध्ये घुसू नये, पण जीव धोक्यात घालून गेट बंद झाल्यानंतर दुचाकीस्वार या रेल्वे रुळाच्या बाजूला गाड्या घेऊन उभे होते. जर भविष्यात यामध्ये जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण? गेल्या अनेक वर्षापासून नाणे रेल्वे गेट उड्डाणपूल केव्हा होणार हा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, कारण दर 10 मिनिटाला हे गेट बंद झाल्यानंतर नागरिकांची अतोनात गैरसोय होत असते. यामुळे विद्यार्थी असतील, दुग्ध व्यावसायिक असतील, नागरिक असतील, यांना वारंवार या ठिकाणी गेट उघडण्याची प्रतीक्षा करावी लागते. पण आज अजबच कारभार झाला की गेट बंद करत असताना अनेक दुचाकीस्वार गेटमध्ये अडकले आणि बाजूनी लोकल जात असताना काळजाचा थरकाप उडवणारा हा क्षण होता. अशी वेळ परत येऊ नये यासाठी गेटमॅननी पण काळजी घेतली पाहिजे, नागरिकांनी सतर्क राहिले पाहिजे.